बाजूला काढला होता बघा, त्याच्यावर भाकरी ठेवली. आता भाकरी व्यवस्थित भाजून निघल, मग खाण्याची मजा वेगळीच. तर आता ही दुसरी भाकरी टाकलेली आहे. 8-10 भाकरी करावं लागते त्या घरात 5 माणसं आहेत, 2 भाकरी खाते एक एक जण. कालवण चांगलं असेल तर बरं का, म्हणजे भाजी भाजी जर चांगली झाली तर 2 खाणार. आणि मटण वगैरे असलं, अंडी मटण वगैरे असं काय असेल तर मग तर विषयच नाही, 2 फिक्स ठरलेले असतात. तर संध्याकाळचं वातावरण बघा अजून कसं झालंय, निळं निळं काळं निळं काळं निळं आबाळ झालंय, हवागार मस्त सुटली. हवा इकडं झाड बघा ते आता अंदाज झालंय त्यामुळं दिसत नाही व्हिडिओमध्ये नीट. आयडी भाकरी करायला आमची एक नंबर आहे, यासने काय येत नाही, यास नुसतं मोबाईल बघायला येते. ए चालू नका म्हणून आता सांगितले की तुम्हाला, आवाज बंद करा त्याचा, सारखं सांगावं लागतंय बघा ह्यासने. म्हणून आयडीला म्हणत असतो ह्यासनी कामात घाल. ह्या अशा मोकळ्या बसल्या उगं लाड करू नको तू, अशा मोकळ्या बसल्या की मग हे असं असते बघा.
की मोबाईल
तोवर काय तर आय भाकरी करते तोवर आपण काय तर भाजीचं वगैरे काय तर बघावं असं काय आहे का?
बोला काय काम करतात?
हा
नाही, त्यांच्या मनात नाही.
का तुम्हालाच भुका लागली त्या चुली भोवतून येडं देऊन बसलायसा, कवा होती या कवा होती या आणि कवा मला खाया भेटती या, असं काय आहे का?
हम्म.
होय राशा, किती जण चुली भोवती आहेत बघा, 1 2 1 3 आणि ही करणार एकच आहे बघा, खायला बसणारे 4 जण इथे इथं.
नाही. तुम्ही?
म्हणे
तू एक पाचवी.
ए म्हणे म्हणे झाली तिकडं गोल.
भाजी करायचं
तर आता भाकरी कशी गर्रा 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 पंखा फिरल्यागत भाकरी कशी फिरती बघा आता. हा भाकरी तयार झाली, आताशी पहिली भाकरी तयार झाली, टोपल्यात टाकली बघा. इकडं दुसरी लावलेली आहे चुलीला. कोणाची भाकरी व्यवस्थित येते बघायचं आहे, पण हिने केली पाहिजे आहे ना, तवा कळल कोणाची चांगली आली आणि कोणाची वाईट. ही करायला नाव घे नाही झालेले, रगीलपणा झाला ह्यांचा लय. आता पीठ मळती या, पीठ मळून झाल्यानंतर गोळा बनल, गोळा जा परत त्यातनं एक गोळा साईडला काढणार, एक साईडला दुसरीकडे लावणार, चिटकवणार, परत एक त्यातलं थापाई घेणार, खाली थोडंसं पीठ टाकणार, मग गर्रा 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 भाकरी फिरायला चालू झालं. चुलीला इकडे जाळ भरपूर लागला आहे आणि इकडे ही अडवणूक केलेली आहे, त्याला अर्धा तास दाब आबादलेले तिघी जणी वारा अडवायला, आणि तरी बी चुलीला वार लागायची लागतंय असं असं आहे. पण गार हवा चालली आहे संध्याकाळची, त्याच्या ह्यानं चुलीमोर बसायला बी आवडतंय बरं का मला, शेकत शेकत हवेत गारवा आहे ना त्याच्यामुळं.
हे त्याच्या मायला सारखं धडाधडा कडा कडा. जरा भाकरी डागाडली बरं काय, कसं काय तू एवढी ट्रेंड आहे न. होतं कधी कधी, असू दे, काय हरकत नाही, आपण खाऊ तरी पण आहे ना राशा.
हम्म.
कुस्करून खावा अजून काला करून म्हणलं तर टिकून टिकून खायला आपल्याला ती जमत नाही, चमच्यान खायला आपल्याला जमत नाही.
आवडत नाही.
आपल्याला कसं लागतंय, काला करून वरबडायला लागतंय, आहे का नाही रे?
हम्म.
असं आहे. चला सबस्क्राईब करा मित्रांनो, जरूर सबस्क्रायबर पहा तुम्ही आमचे <laughs> म्हणजे सबस्क्रायबर करा. तर किती सबस्क्रायबर आज वाढतात बघूया. काल 100-150 सबस्क्रायबर वाढले होते माझे, आज किती वाढतात बघायचं आहे मला.
करायची नाही, नाही तर बस करायची नाही.
हा
करायची नाही, नाही तर म्हणते लय झाले यांची.
का अरे नाही, कमी आहेत लय. 1 लाख सबस्क्रायबर करायचे आहेत मला एका वर्षात. किती? एका वर्षात 1 लाख. बरोबर आहे, होतील का नाही रे मेहुणे?
हो, तुम्ही नाही केले फॉलो की तुमची कट्टी.
हा कट्टी हा इच्छा गावात धमकी टाकतोय की राव तुम्हाला हे. डायरेक्ट कट्टीवर सबस्क्राईब करा नाही तर कट्टी. <laughs> माफी माग, चल
नाही.
माफी माग.
सबस्क्राईब केल्या.
<laughs> माणसं करायची नाही सबस्क्रायबर. <laughs> माफी माग,
बरं डो.
हमें माफ कर दीजिए जनाब साहब.